श्री गणराय मिरवणूक बंदोबस्ताच्या व्यस्त कार्यक्रमात सुद्धा NCN news crime reporter Rohan Dani यांचा वाढदिवस पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अनोख्या पद्धतीने साजरा केला.
आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, मोदीजी आपले पंतप्रधान यांचा वाढदिवस आहे आणि आपल्या नाशिक शहराचे लाडके पत्रकार रोहनजी दानी यांचाही वाढदिवस आहे. आणि आम्ही या ठिकाणी बर्थडेचा केक कापलेला आहे आणि रोहनजींना नाशिक पोलीस दलातर्फे, पोलीस आयुक्त नाशिक आणि आपण सर्व जमलेले समस्त भक्तगण सगळ्यांतर्फे मी विश करतो, wish you very happy birthday Rohanji. Thank you, Jai Hind. Modiji आपले पंतप्रधान यांचा वाढदिवस आहे आणि आपल्या नाशिक शहराचे लाडके पत्रकार रोहनजी दानी यांचाही वाढदिवस आहे आणि आम्ही या ठिकाणी बर्थडेचा केक कापलेला आहे आणि रोहनजींना नाशिक पोलीस दलातर्फे, पोलीस आयुक्त नाशिक आणि आपण सर्व जमलेले समस्त भक्तगण सगळ्यांतर्फे मी विश करतो, wish you very happy birthday Rohanji. Thank you, Jai Hind.
खरोखर NCN news ग्रुपतर्फे माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचे विशेष आभार. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.